मित्रांनो, तीस मार्च दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी गुढीपाडवा आहे. हिंदू नववर्षाची सुरुवात या दिवशी होणार आहे. तर गुढीपाडवा हिंदू नववर्ष येण्याआधी या मूर्तीचे विसर्जन करा, नाहीतर सर्व चुकीचे होईल. मित्रांनो, प्रत्येकाला वाटतं की आपलं स्वतःचं घर सुखात समृद्धीत राहावं, आपला परिवार सुखी राहावा आणि येणारं नवीन वर्ष सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावं, अशी प्रत्येकाची कामना, प्रत्येकाची इच्छा असते. पण आपल्या घरात काही वास्तुदोष असतात, काही चुका आपल्या हातून होतात, त्यामुळेच आपल्या जीवनात काहीतरी चुकीच्या गोष्टी होतात, अशुभ गोष्टी होतात, कामं बनता बनता खराब होतात किंवा कोणत्याही कामात यश मिळत नाही. मग ते कोणतंही काम असू द्या, लग्न जमत नाहीये, मूल होत नाहीये, पैसा टिकत नाहीये, व्यापार चालत नाही, नोकरीत प्रगती होत नाही, शिक्षणात प्रगती होत नाही, परिवारात भांडण, वादविवाद आहेत, हे सगळं वास्तुदोष असेल किंवा कोणता ना कोणता दोष असेल त्याच्यामुळेच होतात. आता येणारं हिंदू नववर्ष, चैत्र महिन्याचा पहिला दिवस गुढीपाडवा, तीस तारखेपासून हिंदू नववर्ष सुरू होणार आहे. तर हे नववर्ष येण्याआधी आपण आपल्या घरातून काही मूर्त्या, काही देवांच्या मूर्ती आपण घरातून बाहेर काढाव्यात, त्यांचे विसर्जन करावं. असंच बाहेर काढायचं नाही, त्यांचं आपण विधिवत पद्धतीने विसर्जन करावं. कारण काही मूर्त्या असतात त्या हिंदू धर्मात किंवा वास्तुशास्त्रात किंवा स्वामी केंद्रानुसार घरात ठेवायला नाही सांगितलं जात, कारण त्या मूर्त्यांचे पूजन एकतर मंदिरात होतं किंवा काही प्रमुख स्थितीला किंवा सणाला किंवा पूजा किंवा होम हवन अशा वेळेसच त्यांचे पूजन होतं. घरात आपण त्यांचं पूजन करू शकत नाही, कारण त्यांची शक्ती ही अपार असते, ती आपल्याकडून सांभाळली जात नाही, म्हणून हे पूजन घरात नाही सांगितलं जात. आता या मूर्तींचं तुम्ही विसर्जन कसं करायचं आणि कोणत्या मूर्ती, आधी कोणत्या मूर्ती आहेत त्या जाणून घ्या. तर पहिलं आहे दुर्गा मातेची मूर्ती, शंकर भगवान आणि पार्वतीची मूर्ती किंवा फोटो, फोटो मूर्ती दोन्ही काढायच्या आहेत. दुर्गा मातेच्या मूर्ती किंवा फोटो, शंकर आणि पार्वतीची मूर्ती किंवा फोटो, कारण शंकर भगवान हे आपण फक्त पिंडीच्या स्वरूपात, लिंगाच्या स्वरूपात याचे पूजन करतो. उजव्या सोंडेचा गणपती, हनुमानाची मूर्ती किंवा हनुमानाचा फोटो, अखंडित कोणती मूर्ती किंवा फाटलेला फोटो असेल ते सुद्धा, काही दगड असतील आपण ठेवलेल्या घरामध्ये ते सुद्धा काढायचे आहेत. मोठी मूर्ती, मूर्ती आपल्या देवघरात फक्त आपला हाताचा अंगठा आहे तेवढीच मूर्ती आपण आपल्या घरात स्थापन करायची. अंगठ्याच्या वर म्हणजे अंगठ्याच्या वर अडीच इंचीच्या वर मूर्ती आपल्या घरात नसायला पाहिजे असं सांगितलं जातं. हिंसक मूर्ती, नटराजाची मूर्ती ही हिंसक मूर्ती समजली जाते. महाभारताचा फोटो, किंवा एकाच देवाच्या दोन मूर्ती किंवा एकाच देवाचे दोन फोटो असतील तर ते सुद्धा तुम्हाला काढायचे आहेत. आता हे काढ कसं काढायचं, तर कोणताही एक दिवस ठरवा ज्या दिवशी तुम्हाला काढायचा आहे. कोणताही दिवस ठरवायचा, सोमवारपासून रविवारपर्यंत. त्या दिवशी गोडधोड नैवेद्य करायचा किंवा गोडधोड करणं शक्य नसेल तर चपाती भाजी जे केलं असेल ते करायचं. एखादी मिठाई, पेढे काय काहीसुद्धा तुम्ही आणायचं आहे किंवा दूध, साखर, खीर असा नैवेद्य देवाला अर्पण करायचा. देवाला अर्पण केल्यानंतर आरती करायची, त्या देवांची पूजा करायची आणि चुकभूल माफ कर असं म्हणून प्रार्थना करायची आणि ते मूर्ती एका लाल कापडामध्ये काढून बांधून घ्यायचे. सगळं व्यवस्थित एका लाल रंगाच्या कापडामध्ये ठेवायच्या, त्यांना व्यवस्थित बांधायचं आणि कोणत्याही वाहत्या पाण्यात विसर्जन करायचं. तलावात विसर्जन करायचं, समुद्रात विसर्जन करायचं. असं सोप्या सरळ पद्धतीने तुम्ही हे करू शकता. नक्की करा. गुढीपाडवा येण्याआधी, नववर्ष सुरू होण्याआधी आपल्या देवघरातून या मूर्त्या काढून टाका. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.